नमस्कार, CBS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला पाहूयात सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सांगोला तालुक्यात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय भूकंप होण्याची शक्यता असल्याचं दिसून आलंय. यंदा महाविकास आघाडीतून कोणत्याही परिस्थितीत सांगोला विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाचा उमेदवार असला पाहिजे, या विशेष मागणीसाठी आज सांगोला काँग्रेसचे एक शिष्टमंडळ माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांची भेट घेणार आहे. सांगोल्यात महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेस पक्षाला विचारात घेत नसल्याने काँग्रेस कार्यकर्ते मित्रपक्षावर नाराज असल्याचं समोर आलंय. याच पार्श्वभूमीवर परवा सांगोला तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेसच्या वतीने सांगोला शहरात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी विधानसभा ही काँग्रेसने लढवावी अशी पदाधिकाऱ्यांनी मागणी समोर येते आहे. सांगोला तालुक्यातील काँग्रेसची मोठी ताकद असून एखाद सत्ता येऊ शकते. येणाऱ्या काळात कोणत्याही परिस्थितीत सांगोला विधानसभा काँग्रेसचा उमेदवार बहुमताने निवडून आणण्याची जबाबदारी सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. पक्षश्रेष्ठींनी दखल न घेतल्यास यंदा वेगळा विचार करण्याची भूमिका करण्यासाठी कार्यकर्ते सज्ज असल्याचं दिसून आलंय. विशेषतः सांगोल्यात परवा झालेल्या बैठकीत विविध ठराव पास करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते PC Zapke sir व जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार पवार यांच्या विधानसभा उमेदवारी बाबतीत पक्षाकडे उमेदवारी मागणी केली आहे. या बैठकीसाठी प्रमुख प्राध्यापक PC Zapke sir, Rajkumar Pawar, Ajay Singh Ingawale, Sunil Nagne, Tohid Mulla, Sunil Bhore, Chandbhaiya Shaikh, Firoz Maneri, Akshay Mahamuni, Ajit Chavan, Ranjit Mahapure, Siddheshwar Deshmukh आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.